चिप्स देतो इथं बस.
रस प्यायला ये म्हटलं माय.
होय मित्रांनो, नडू राहिला झाड आहे आणि जाय नाही. बाबा, हात कराय, हात करा ना. हे बाबा आपले.
तुम्हाला बाटले सोबत.
आम्हाला लहान होतं थोडस.
त्या बाटल्या सोबत.
नको ते.
विचारून वर चढला, खाली उतर. बांबू आण रे याला. पण टपरी तो जर एक बहाना था, हमको तो गाव में जाना था. म्हणजे बिबट्या आणला जरी बी केला ना तर तुम्हाला माहिती आहे. आपला मयूर कसा आहे?
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन कोर्रा यूट्यूबच्या मोठ्या व्लॉगमध्ये. तर आपण आता चाललोय गाव फिरायला. म्हणजे आता आपलं हॉस्टेलला शिफ्टिंग झाल्यापासून आहे ना आपला हप्ता झाला आणि आजचा आपला पहिला रविवार. त्यामुळे म्हणलं आता लय बोर होतं हॉस्टेल, मग चला थोडं गाव एक्सप्लोअर करू. म्हणजे इकडं कसं आहे ना, थोडं गावाकडं आलं ना हॉस्टेल, त्याच्यामुळे थोडंसं लय भकास भकास वाटू राहिलं, पण वातावरण लय क्वालिटी. त्याच्यामुळे म्हणलं चला पहिल्यांदा इकडलं ते गाव फिरून येऊ. गाव किती भारी आहे, गावात नेमकी काय काय आहे, ते गावाचं नाव आहे चाचडगाव. चला आधी सरांची परमिशन घेऊ, सर काय म्हणतात ते तरी ऐकून घेऊ. या चपला काढून ठेवू आणि थोड्याशा नव्या चपला घालू, कारण आपल्याला बाहेर जायचंय, चौदावड्यापणा करायचं नाही. तर चलो चाचडगाव को एक्सप्लोर करते. कुलूप लावून सेफ्टी इम्पॉर्टंट. चलो आता बोलू नको मग तू नाही घे. तर मित्रांनो, फायनली सरांची परमिशन भेटली आपल्याला. आता इथं गेटवर एंट्री करू आणि मग तुम्हाला बाहेर जाऊन दाखवितो. चलो, नावाला पाहून घ्या सगळ्यांचे, आहे ना? ओके. तर हा आपल्या कॉलेजचा गेट आहे. कॉलेजमध्ये आल्यापासून पहिल्यांदा या गेटच्या बाहेर निघलो ना, आपलं हे पूर्ण कॉलेज. चला आता जाऊ, पहिल्यांदा टपरीवर जाऊ आणि बघ पाहू पुढं गावात जायचं की नाही. आता लय ऊन व्हायला लागले. चलो, कॉलेज पेठ रोडला आहे आणि आपल्या कॉलेजची पार्टी कर्मयोगी दुल्लाजी सीताराम पाटील कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर, नाशिक. चलो, रस्ता लय वाहत आहे पार आपल्या, एवढ्या रिस्क आपल्याला जायचंच आहे पण टपरीवर.
चाललं नंतर व्हिडिओ काढू दे पहिले हा होता.
आणि नाही जाय. नाही नाही.
तरंगाचीच आहे बा. इथं खिडकी दिली, काय फायदा याचा वर चढून? हा बा हे.
बदनाम नको करू.
खाली नको उतरू आहे. मी सांगत ते काढ, मी सांगत थांब.
तिकडे एवढं वर.
चलो आगे आगे बढ़ते, चलो आगे बढ़ते. ओय.
नको ना आता, उतरू तर दे.
उतर खाली.
ए, व्हिडिओ.
कोणाला विचारून वर चढला? खाली उतर.
व्हिडिओ बंद कर.
खाली उतर. विचारून चढायची काय प्रथा आहे का नाही? हा, उतर खाली.
बाजू.
बांबू आण रे याला. आ! तो चलो, फन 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 फना फन. चलो आगे मयूर, चलो. तर मित्रांनो, हीच ती टपरी आहे जिचं कारण देऊन आम्ही कॉलेजच्या बाहेर पडलो होतो. पण टपरी तो सिर्फ एक बहाना था, हमको तो गांव में जाना था, इसलिए हम जाएंगे सीधा गांव में और गांव में क्या है क्या है सिर्फ सिर्फ फिर सब कुछ देखेंगे. चलो.
नाडूची किती आहे असं?
काय?
आपली काय म्हणते, RTO 99, RTO 99. समजा आपला MH 15 येतो ना, डायरेक्ट TN 99 राहतो.
हा वा?
हा. हे काय गाडी पाहिजे फक्त. होय, नागालँडची गाडी पाहिजे, नागालँड.
आबा, आपला जनरल नॉलेज मध्ये मध्ये असं ते नॉलेज पचकत राहतो, पण काही नाही, भारी आपल्या माहितीच सांगतो, त्याच्यामुळे काही वाटत नाही. राहू दे. आपण तर एकदम सभ्य गुणी मुलं आहे. हा? होय, सभ्य गुणी मुलं नाही आपण. मग हा म्हण ना.
हा हा.
प्रूफ आहे आपलं.
हाय.
आपला मयूर लय शांत शांत चालू राहिला, त्याला काय आवडलेलं दिसत आहे नाही, तांबू घेतोय तो. त्याला काय गाव आणि हा रस्ता आवडलेला दिसत नाही. तर चला, त्याचा एकदा रिव्ह्यू घेऊ. मयूर, ओ बाबू. नाही, त्याला नाही, त्याला एकदम, त्याला काय माहिती. तर मित्रांनो, आम्ही एवढं चौघ जण चालू राहिलो ना, तेवढा म्हणजे मी सगळ्यात सेफ आहे, कारण मयूर माग प्रोटेक्शनला उभा आहे. म्हणजे बिबट्याचा हल्ला जरी केला ना तर तुम्हाला माहिती आहे. आपला मयूर कसा आहे.
आणि पुढं आपले दोन पंटर आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. मी एकदम मधोमध्ये. चला हे भाऊ, हे थोडं सांभाळू बरं का. आपण ॲग्रीचे विद्यार्थी, एक तर एखादा फार्मर यायचं आणि आपल्याला काहीतरी विचारायचं बरं का, बरं याला का पवार वारू साका वालायचं. त्याच्यामुळे नाही इंजिनिअरिंग सांगून द्या. कोण नॉलेज मयूर आहे आपल्या, टेन्शन घेऊ लाग. मंदिर में जाके आते हैं, चलो थोड़ा सा देवधर्म करने के बाद अच्छा लगता है. चलो.
चलो.
पडा पहिला पोरगा आहे हो, पडा पडा म्हणतोय. इथं कोणी असं. चलो. बाय. ओय. इथं कुणी आजबाजूला मारामारी करायची का तुला? मित्रांनो, नडू राहिला झाड आहे, सांगून ठेवायला.
लवकर.
हे घेर दे आणि जाय, निघ निघ. प्रॉपर्टी तुझी चढे द्या तुला, प्रॉपर्टी दिसताना द्या तुला. तो मित्रांनो, त्या शेळीनं मला ओळखलं. अरे सरक रे, शेळीनं मला ओळखलं. मे मे तो फायनली इथं कोणतरी ओळखलं बाबा मला. आमच्या शेळीचं बकरू काय म्हणते तेव्हा तेव्हा यो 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 शेळी यो, जाएंगे अभी गाव घूमेंगे. आती क्या खंडाला? मैं मैं चिचा संपलाय क्या? चिचा संपल्या पण मायक स्टॉक आहे ना खिशात. इथं कुणी असं- भांडणं भांडणी मत करो, एक ही बायको करो सब लोग. सोडे अरे ओए. निल्या गाड्या रस्त्याला. चांगले चांगले बुटकं काढून घेतले आणि पण कोई बात नहीं. तुम्हारा भाई है ना, जितना है उतने में खुश रहना चाहता है. कुछ ज्यादा अपेक्षा नहीं अपन के, सिर्फ 1 मिलियन सब्सक्राइबर चाहिए अपन. ज्यादा भी नहीं, 10 लाख जिंदगी. ये देख, एंटोमोलॉजी बटरफ्लाई लेने का है क्या? नीलेश इसको दे. Wow, nature's beauty, what a nice beautiful butterfly, beautiful butterfly. ए खिसे में काय? ए खिशात नको टाकू बाटली पाहू का बाटली इथं भाऊ. तर मित्रांनो, हिले कुठे राहते आमचा आता ॲग्रीमध्ये एक विषय अँटोमॉलॉजी नावाचं. ए दारूची बाटली हिच्यात टाकतो का? नको, तिला चढली बिडली तर परत उठायची ती, नको.
चढण बिडन तिला ते. तो ये पूरा चाचडगाव का फाटा लगता है, पूरा चाचडगाव आहे. म्हणजे तर आपल्याला काय आता गाव कळू नाही राहिले, तर आपण कोणतं तरी गाव विचारू. गाव नेमकी आहे कुठं का हेच गाव आहे? इकडून खाली गाव आहे ना? हा. काय अडचण? काही नाही, आम्ही नाही ऐकलं कॉलेजचे पोरं. हे नवीन कॉलेजला माहिती आहे ना, मग आलो मला चला चाचडगाव पाहून बाबांना भेटून येऊ.
नाही जात रोड आता.
इकडून ना? काय काय खासियत? काय काय
माणसं गावात काय नाही, फक्त घरच आहे, दुसरं काही नाही.
काय असं ना मंदिर आहे काही भारी आहे?
मंदिर आहे ते गावामध्ये, मंदिर आहे मारुतीचं आहे, देवीचं आहे, खंडेरावाचं आहे.
मारुतीचं मंदिर आहे, देवीचं. हा हा, भारी आहे मंदिर.
हा, ओके, या रोड असं या रोड.
तिकडून ना?
हा.
चल येऊ का मग?
हा, डाव्या हाती आहे.
डाव्या हाती ना? येऊ का?
हा, मंदिर. हा.
चालेल. या कधी कॉलेजला आले का?
हा.
नाव सांगा सार्थक कडलग. येऊ का? ही गावची शाळा आहे वाटतं, एकदम छोटी शाळा आहे, मस्त शाळा आहे. शाळा चाचडगाव दिंडोरी तालुक्यात येतं. गावगंज मोठं आहे पण काही म्हणा ना. तर आपलं कॉलेज झालं म्हणल्यावर शोभा येणारच, नवीन नवीन काहीतरी होणार.
सरपंचांना भेटू ना.
कुठे सरपंच आहे?
आहे ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत, चला.
हे काही.
चला बरं, आहे काय पाहू आपण. आपल्याला या गावात आपल्या कॉलेजच्या मावशी भेटले, त्यांच्याकडे आता पाणी बिणी पिऊ मस्तपैकी. चांगलं आहे मावशी.
वरती
चला. रविवार सुट्टी नाही की?
नाही ना.
म्हणजे पार 30च्या 30 दिवस काम करायचं ते आयला कुठं नाही. चल येऊ का मावशी?
चला ना, चहा घ्या.
नाही नाही, चहा नाही.
काय बरं?
चहा नाही घेत, हॉस्टेलला घेतला चहा.
हा.
मग म्हणलं चला येऊ नाश्ता करून येऊ मग मावशी. चला, भारी वाटलं पाणी बिणी पोटभर पिऊन एकदम. असे माणसं राहते, साधे माणसं पण चांगले राहते. नुसतं काय मोठ्या माणसांसंग ओळखी करून काय करायचे आपल्या साधं, बरोबर नाही नेले?
बरोबर.
साधे माणसं कामाला येते आणि चांगले राहते. देवीचं मंदिर आहे ना.
बरं काय?
हा.
बेडकाई माता म्हणजे ते
हा, डोंगरावर आहे ते.
डोंगरावर बेडकाई माताचं, डोंगरावर बेडकाई मातेचे.
एकदम जुने जुने घर आहे. मग गाव साधं आहे, माणसं साधे, पण माणसं चांगली आहेत इथली. आणि आपल्या कॉलेजमध्ये म्हणजे जेवढे वर्कर आहे, जेवढे माणसं आहेत ना आपले सगळे वॉचमॅन काका आणि ते सगळे सगळे इथलेच आहे. आणि एकदम भारी स्वभाव आणि एकदम मस्त. लई गोंडस बाळ दिसतंय रे. घाबरते ती मम्मी पाहिजे. गाय आपल्यापर्यंत लगेच येते, माया आहे आपल्या हातात हळूहळू.
डोळ्यात बोट घालशील, चाल भाऊ. तिची मम्मी ती कोण पाहू राहिली. अरे नाही, बैल आहे काय? नाही गाईची. हे तुम्हाला माहिती आहे का, जास्वंदाच्या फुलातलं हे खात आहे. जरा नेलं व्हिडिओ काढ, आडवा काढ.
लाल लाल हे, लाल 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 हे.
लाले लाले लाले. या बाई, आम्ही लहानपणी लय खायचो, लय गोड लागायचं.
हा, माहित.
हे बाई.
चिकट आहे.
हा, वाव वाव वाव, एक नंबर होत ते.
तिकडे उघडं तरी.
ते लय काढायचे, लय कुटाणे त्याच्यामुळे. हा, पुढे संपलंय सगळं. कोण चलो मोर्चा गोमाते. अरे ते डोंगराच्या कडाला राहते तिकडे ती डोंगर. सरपंचांचं घर कुठे आहे हो?
उमेश नाही, आम्हाला माहित नाही, पण आम्हाला भेटेल.
सरपंच.
तुम्हाला तर राहते.
ची चाल तूर. राम राम बाबा.
राम राम राम.
नमस्ते बाबा.
कुठले रे भाऊ तुम्ही?
आम्ही ॲग्री कॉलेज नाही का इथं झालं नवीन?
हो.
तिथले आम्ही.
हो हो.
हो बाबा, हात कराय, हात करा ना.
चल.
हे बाबा आपल्या ओळखीचे बाबा, आडनाव काय त्यांचं?
बेंडकोळे.
बेंडकोळे. येऊ का मग बाबा?
हा, या.
चला हा.
या, या.
काळजी घ्या बाबा.
या या.
येऊ भेटायला तुम्हाला नक्की. चालेल चालेल.
चालेल.
मित्रांनो, हॉस्टेलमध्ये काय आहे ना, नाश्ता बिष्टा देते पोट भरून सगळं आहे, पण मग थोडं भूक लागली का काहीतरी खायला गेलं बिस्किट बिस्किट. एवढं लांब आलो म्हणलं भूक लागणारच, काहीतरी खाऊन जाऊ.
लाईट नाही बाई.
मावशी, मावशी, तिकडे ना ती बांबू राहायची, ती खायली का तू? बांबू राहायची पाहिजे.
मग मी इथं घेऊन काहीतरी.
मग बिस्किट तिकडे आहे का? कोणते?
गुड्डे गुड्डे आहे का तुमच्या?
कृष्णा.
नाही का? कोण कोणचे?
पेप्सी येते.
हे ते 50-50 आहे.
ए, ए, कृष्णा, पेप्सी.
पेप्सी आहे तिथं.
हा का?
कडक आहे का?
कडक
केक पेप्सी कडक आहे का?
घे तरी एक दोन तरी.
घे घे पेप्सी. मावशी, गाव उघडा नाही.
तिकडून आहे मी इकडे.
घेऊ घे पिन.
घ्यायची का?
हा, तू नाही
नाही, नाही, ही.
ही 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 कोणची?
ही.
ती नाही.
नाही रे, ती स्प्राईट आहे.
ही हिरवी, ही मँगो.
ही कोणती?
ही बाहेर राहते मग मला आवडते. मावशी, इथं तिकडून घेऊ.
काय सगळं इथं ते फ्रीज ती कडक नाही होत. गार आहे. फक्त गार आहे. लाईट नव्हती.
कडक होत नाही ते, चांगलं फ्रीज आहे आणि ते बिघडले कालपासून.
हा का? हे फक्त
बाटल्या प्या ना तुम्ही, बाटल्या गार आहे फ्रीज ते फेफशे काय
पेप्स्यामध्ये मजा आहे ना ती बाटल्यामध्ये.
लहान पोरांना आणि तुम्ही घेऊन राहिले.
आम्ही लहानच आहे.
लहान आहे का?
लहान वयात जे करायचं ते
हा का? फेफशे कोणी खावा, फेफशे कोणी खावा, या पोरांनी काय रे? तुम्हाला बाटल्या शोभत.
आम्हाला लहान होतं थोडस.
आम्हाला मग त्या बाटल्या सोबत.
नको ते बाटल्या. नको, त्या नको घेऊ. या घे, त्या नको घेऊ. मी त्याच्यावर बंदी आणणार आहे बरं का.
आणा बरं का.
सगळं करून तसं.
लय गरजेचं. थांबा, थांबा.
एकदम भारी होईल. मला त्या बाटल्या नाही आवडत, ह्या बाटल्या आवडत.
एक नाही, 20 वर्षा तीन घ्या. एक अन दोन.
त्या बाटल्या सरकारला काय त्याच्यापासून
हा, सरकारला पैसे भेटत आहे काय रे, लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होऊ राहिले.
सगळ्यांनी करून मोबाईलला टाका तुम्ही.
हा, टाक ना.
काय देऊ तुला?
काय म्हणते पोरांना?
एकच नंबर. काय चॅनलचं नाव काय?
काय
@Sarthak_kadlag_vlogs. Sarthak.
चंगळेवाले कू.
काय
चंगळेवाले कू.
चेंगड्याचा किडा इथं बी आहे का? धर ना.
पगडी.
धर.
अजून काय घ्यायचं?
असे बिस्किटचे पुडे म्हणजे.
आणि पतंजली. पतंजली घेऊ का 10 वाला मग?
हा, पतंजली घ्यायचं.
किती क्यूट आहे बाई. हा.
पतंजली घ्यायचं.
हा, पतंजली दे.
10 वाला का 5 वाला?
एक पतंजली द्या. ते खालचा कोणता आहे केशवी?
20 20.
किती आला? 10 आला, 5 आला?
5 5 वाले.
दोन द्या. तो कोणता मोठा आहे खालचा?
मोनिका आहे.
एक द्या.
काय म्हणती?
नाव आहे काय?
रस प्यायले म्हटलं मग.
घेऊन दे बरेच.
20.
रस प्यायला ये.
इकडे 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 ये रे. तू पेप्सी देतो इथं बस.
रस प्यायला ये म्हटलं माय.
चिक्कू आहे का? चिक्कू आहे.
याला
अरे नाशिक गोष्टी करे.
थांबा.
हे कॉलेज इकडे शिफ्ट झालं ना?
नाव काय तुमचे?
सिद्धांत प्रभाकर पगारे. अरे पूर्ण सांग ना. ज्ञानेश्वर भागवत.
भागवत इल्ले आहे का? कुठं होतं ते?
हेड.
शिवपुत्र नावाचा आता बंगला होता.
आम्ही येत जाई मग तुम्हाला भेटाय. तुम्ही कधी बी आम्हाला कॉलेजला भेटाय.
हा, इडलं ते याचं.
नवं कॉलेज जर माहिती आहे ना, तिथे या बरं का. बिंदास या. डेट नाव सांगा मला बरं.
45 रुपये.
45 झाले ना? चार घेतल्या. धर.
आमचं दुकान आहे.
अरे घे.
माझ्याकडून तुम्हाला लावून दे झाला माझ्याकडून.
घे चिक्कू ये.
तुमची व्हिडिओ पाहतो बरं का मी.
पाहतो का? काय नाही माझं. कोणता व्हिडिओ पाहिला?
मी पाहतो मी.
थांब ना, आलो लगेच.
लय लय दिवस झाले.
तरी कोणता? कॉलेजचा? कॉलेजचा पाहिला होता का?
मी नाही पाहिला होता.
खरंच? तर हा गोड चिक्कू आहे आपला, त्याला भेटायला आपण 100% येणार रविवारी. तू दुकानावरच राहतो ना, तुला येणार बघ भेटायला. गोड आहे ना, मोठा आहे ना परत.
चांगल्या चांगल्या.
चंगल्याचा किडा इथं बी सगळीकडे चंगल्याचा किडा झालेला आहे. पण आपले बिस्किटचे पुढे जे मेन काम होतं आपल्याला खायला घ्यायचं ते झाले. किरकोळ आहे आता.
काय काय घेतलं?
काय काही नाही, मोनेको 2020, पतंजली, तेवढे तीन तर होते.
कोणते बिस्किट?
तर मित्रांनो, फायनल आम्ही पूर्ण गाव फिरलो. गाव एकदम भारी वाटलं, त्यात काही विषयच नाही. सगळे मावशींनी आम्हाला एकदम प्रॉपर म्हणजे पाणी बिणी दिलं, खायला प्यायला सगळं घेतलं. आणि चंगळ्या व्हायरस तर तुम्ही पाहिला तर सगळे व्हायरस होते तिथं. तर अशाच माहितीपूर्ण, माहितीपूर्ण नाही, ते जुनं कंटेंट होतं. म्हणजे अशाच चांगल्या चांगल्या आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. चेंगड्या बोले.